बऱ्याच वेळेस घरात पाहुणे आले की आपल्याला गोड काय बनवायचा हा प्रश्न पडतो किंवा कधी-कधी आपल्यालाच गोड खावंसं वाटतं. मुलांना बऱ्याच वेळेस गोड खायचं असतं, ते हट्ट करतात की मला गोड हवं आहे काहीतरी खायला. तर अगदी पाच मिनिटात आपण ही rasmalai बनवणार आहे. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि आपण बघू शकता की rasmalai किती मॉइस्ट आणि मस्त दिसते. तर चला मग बनवायला स्टार्ट करूया. तर यासाठी आपल्याला दोन ग्लास दूध घ्यायचं आहे. ही जी rasmalai बनवते त्यासाठी जे दूध वापरतोय ते फुल फॅट दूधच वापरायचं आहे. आणि दोन ग्लास दूधमधून मी थोडंसं दूध उरून ठेवलेलं आहे, ते नंतर कामात येईल आपल्याला. फुल फॅट क्रीमचं दूध वापरल्यामुळे जी टेस्ट असते rasmalaiची ती खूपच छान आणि मस्त येईल. आणि ते जे दूध असतं ते थोडं घट्ट असल्यामुळे आटवायलासुद्धा वेळ कमी लागेल आपल्याला. तर हे मीडियम फ्लेमवर आपल्याला आटवून घ्यायचं आहे. अगदी मीडियम फ्लेम करायची, जास्त नाही करायची, नाही तर दूध उतू जाईल. आणि दुसरीकडे एक वाटी घ्यायची, त्यात दोन चम्मच कस्टर्ड पावडर घ्यायचं आहे. ही जी rasmalai आपण बनवते ती मुलांना तर खूपच आवडते आणि अगदी झटपट पण होते. कस्टर्ड पावडरमध्ये जे दूध उरलेलं आहे ते घालायचं आहे आणि अगदी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना व्यवस्थित मिक्स करा, अगदी गाठ वगैरे नको आहे यात आपल्याला. आणि दुसरीकडे दूध आटवायला ठेवलेलं होतं ते सुद्धा आटलेलं आहे. तर यातच कस्टर्ड पावडरचं जे मिक्सचर आहे ते घालायचं आहे. अगदी हळूवार घालायचं आहे, एकसोबत सगळं नाही घालायचं, थोडं थोडं क्वांटिटीमध्ये घाला आणि मिक्स करत राहायचं आहे. घालत असताना कस्टर्ड पावडरचं जे मिक्सचर आहे ते अगदी जास्त प्रमाणात एकसोबत सगळं घालून दिलं तर लम्स तयार होतील, म्हणून ते थोडं थोडं क्वांटिटीमध्ये घालायचं आणि हलवत राहायचं आहे. दोन मिनिट लो फ्लेमवर मिक्स केल्यानंतर यात साखर घालायची. साखर आपण कमी जास्त घालू शकता. आणि साखर घातल्यानंतर आणखी दोन मिनिट हे मिक्स करत राहायचे, लो फ्लेमच ठेवायचे. आणि आपण बघू शकता की दुधाची क्वांटिटी जी आहे ती कमी झालेली आहे. याच वेळेस आपल्याला यात ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीचे कोणतेही घालू शकता यात. ही जी rasmalai बनवते जितकी सोपी बनवायला आहे तितकीच टेस्टीसुद्धा आहे. आपण जरूर जरूर ट्राय करून बघा एक वेळेस ही रेसिपी. हे मिक्सचर आता घट्ट झालेलं आहे, तर आता आपण गॅस बंद करून घेऊ. आणि ह्या rasmalaiसाठी लागणारं जे ब्रेड आहे ते आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. ब्रेड कट करत असताना आपण कोणत्याही शेपमध्ये ब्रेड कट करू शकता, अगदी स्क्वेअर शेप, हार्ट शेप किंवा राऊंड शेपमध्ये. आणि अशा प्रकारे एका प्लेटमध्ये दोन अशा क्वांटिटीमध्ये हे मी ब्रेड ठेवलेले आहे. आणि जे कस्टर्ड मिल्क मी तयार केलेलं आहे ते यात घालायचं आहे. आणि आपण बघू शकता की ही जी प्लेट आहे ती किती छान आणि मस्त दिसते. वरतून ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. अगदी पाच मिनिटात होणारी ही मॉइस्ट, डिलिशियस आणि मस्त अशी bread rasmalai तयार झालेली आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.